कंडीशन खराब है, नया साइकिल लाएगा, नया बाइक एक महीने में भंगार हो जाएगा, हाथ पैर भी टूट सकता है, पूरा गर्दा मट्टी उड़ रहा है।
उड़ रहा है,
एक महीने में नया साइकिल और नया बाइक लाएगा तो भंगार हो जाएगा और हाथ पैर भी टूट सकता है। आदमी का इतना खाना नाश्ता वड़ा पाव कोई ले जाएगा तो पार्सल वो भी खाने में नहीं होगा, पूरा कचरा मट्टी भर जाएगा रोड के हिसाब से।
जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष आणि जुचंद्र. आपण पाहू शकता इथे धूळ बघा किती आहे,
बहुत है इधर.
बघा धूळ बघा किती आहे बघा. हे नागरिकांचं आरोग्य खराब करण्यासाठी घेतलेलं आहे का?
रोड की बहुत हालत खराब हो चुकी है, नाश्ता नहीं यहाँ खा सकता खड़ा होकर. वो वड़ा पाव
बघा,
ये वड़ा पाव खाना यहाँ आंदा है, अगर खड़ा होकर जाए यहाँ सामने पे ये वड़ा पाव नहीं, हाथ गाड़ी लगी है तो एक वड़ा पाव नहीं खा सकता हूँ खड़ा होकर, पूरा कचरे में फेंकना पड़ेगा वड़ा पाव. ऐसा रोड का हालत खराब है, हाथ पैर टूट सकता है. साइकिल लाएगा नया तो साइकिल एक महीने में भंगार हो जाएगी, नया बाइक लाएगा नया बाइक भंगार हो जाएगी, कबाड़ में जाएगी. ऐसा रोड का हालत है. चार सिटी से लेके वहाँ हाईवे तक है, हाईवे तक का पूरा रोड वाट लग चुका है कि रोड पे पैर हाथ मुंह पैर सब फूट जाएगा.
आपण आता स्टार सिटीला पाहू शकता रस्त्याची अतिशय हालत आहे आणि त्याच्यामध्ये आणि धूळ आहे धूळ. तर वसई विरार शहर महानगरपालिका वाली विभाग काय रस्ता होणार आहे की नाही होणार आहे का? नागरिकांना तिथे येऊन आंदोलन करावं लागणार आहे. नागरिकांना तिथून आंदोलन करावं लागणार आहे का वालीवला? तर 5 दिवसात तरी रस्ते बनवा, नाहीतर वालीवला आमचे सगळे नागरिक येतील. ज्यांना ज्यांना रस्त्यावर तकलीफ आहे तर 5 दिवसामध्ये लवकर करा रस्ते. मी तुम्हाला अल्टिमेट देतो आता डायरेक्ट, नाही तर आमचे सगळे नागरिक तिकडे आंदोलन करायला येतील 5 दिवसाच्या आतमध्येच. कारण आता अतिशय झालेलं आहे, रस्ते बनवत नाही तुम्ही. ह्या धुळीचा त्रासाने आमचे आरोग्य खराब होत आहे. रिक्षा चालकांच्या कमरा का साफ गेल्या ह्या धुळीमध्ये. असं वातावरणामध्ये कधी आम्ही राहिलो नव्हतो, पण एवढा वातावरण आहे. आता 5 दिवसाचा टायमिंग देतो तुम्हाला मी. 5 दिवसाचे रस्ते झाले नाही तर वालीवला आमचे सगळे नागरिक येतील. मग ते सगळ्या पक्षाचे असू देत नाही तर सगळे नागरिक असू देत. जय महाराष्ट्र. ते 5 दिवसाच्या अल्टिमेटमध्ये रस्ते ताबडतोब बनवा. ह्या धुळीमध्ये राहणार आहे का? कसं वाटतं? बरं ना?
काय नायगावकडे लक्ष नाही आमदार साहेबांचं, काही मतलब नाही. आम्ही मतं देऊन काही उपयोग नाही त्यांना. ना वसईमध्ये ऑलरेडी कामं चालू आहेत, चांगले रस्ते तरी तिथं कामं होत आहे. इथे लोकांचा काल ॲक्सिडेंट झाला, करा काहीतरी आवाज उठवा.
आम्ही सांगून पण, आम्ही इंस्टाला पण टाकलाय मेसेज, काही रिप्लाय नाही करत ते लोक.
दादा, त्यांना 5 दिवसाचा अल्टिमेट दिलाय. 5 दिवसात ते रस्ते झाले नाही तर सर्व नागरिक, सगळ्या पक्षाचे नागरिक आणि सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते आम्ही वालिवला आंदोलन करणार.
काय नाही, बघा ना काय हालत आहे.
5 दिवसामध्ये हे झाला पाहिजे.
करा करा करा. बघा लोकांना काय काय मतलब नाही हो बोलून, काही उपयोग नाही, फक्त काय उपयोग नाही.
लय मिट्टी आहे, लय मिट्टी आहे भाऊ, लय मिट्टी आहे. काय मिट्टी, काय बोलायचं आहे?
इथे जनावर राहतात असं वाटायला लागलं तर नायगावमध्ये. त्यांना त्यांना माणसा वसईमध्ये एवढे कामं करतं पण इथे काहीच
मिट्टी बघा, मिट्टी बघा तुम्ही, हे बघा मिट्टी.
मग या धुळीमध्ये आरोग्य अक्षरशः लहान मुलांचं आरोग्य बिघडलंय.
करत नाही कामं. बघा ना, अहो आरोग्य सोडा, पहिला रस्ता रस्ता बनवायला येतात, एवढासा रस्ता बनवतात आणि अख्खे फोटो काढतात, काय फायदा आहे तिथे?
तो लहान बाळाचा घेऊन जातात ना लोक, तर अक्षरशः त्यांना घुसमटून ठेवतात फडक्यामध्ये. मग फडक्यामध्ये गुंडाळून अक्षरशः नाकाला गुदमरून टाकतात लहान मुलांना घेऊन जाताना.
ठीक आहे, म्हणजे माणुसकीची माणुसकी भेटत नाही.
मग आणि आयुक्तांचं काम आहे ना रस्ते बनवणं.
कोणाचं काय असेल ना, बघा आम्ही लोकप्रतिनिधी निवडून दिलेत, आम्हाला तेवढी गोष्ट माहिती थोडी.
बरोबर
जाऊ दे, आपण सर्वसाधारण काय करणार आपण शेवटी?
बरोबर.
नाराज आहेत पूर्ण पब्लिक, नाराज आहे इकडं.
तर आमदारांनी पण आता इथे लक्ष दिलं पाहिजे, कारण तुम्हाला ज्या नागरिकांनी मतं दिली आहेत, ज्या मतदारांनी मतं दिले त्यांचा विचार करा. हे रस्त्यावर अतिशय घाण झालेली आहे. आणि आता डायरेक्ट अल्टिमेट देतोय मी, 5 दिवसात रस्ते बनवा, नाही तर 5 दिवसाच्या नंतर 6व्या दिवशी आम्ही सगळे नागरिक, सगळ्या पक्षांचे कार्यकर्ते, सर्वजण, सर्व रिक्षा चालक मालक संघटना जुचंद्र, सर्व आम्ही येऊन तिकडे आंदोलन करणार म्हणजे करणार. कारण अतिशय झालेला आहे. याचा त्रास जास्त करून रिक्षा चालकांना होतो. आता मी पण माझी गाडी तिकडे लांब लावून आलो आहे ते व्हिडिओ काढायला. या धुळीने किती हाल खराब होत आहे. आता मला पण खोकला सुरू झाला. लहान बाळांची तरी पर्वा करा, लहान मुलांची पर्वा करा, जे शाळेत जातात या धुळीतून जातात आहे, या धुळीचा सामना करत जातात आहे. हे रस्ते असे घाणेरडे रस्ते, हे बघा असे घाणेरडे रस्ते, याच्यात किती ऍक्सिडेंट होत आहे, धूळ बघा किती आहे. तर आमदारांनी सुद्धा लक्ष दिलं पाहिजे असं नागरिक म्हणतात आहेत, कारण त्यांनी मतं दिलेली आहेत तुम्हाला आणि ते पस्तावलेत अक्षरशः मतं देऊन. पाहू शकता धूळ बघा किती, हे दुकानं पडलंय, ही धूळ आहे धूळ. बघा पाहू शकता एवढ्या धुळीमध्ये लोक प्रवास करतात आहेत, अक्षरशः त्रासून गेलेले आहेत लोक. बघा आणि जे पेट्रोलिंगला पोलीस अधिकारी जातात, जे कॉन्स्टेबल जातात, जे MSFचे जवान जातात, त्यांना किती त्रास होत आहे. अहो, अक्षरशः त्यांचे केस पण जायला लागले. एवढं जर आमची नाही तर त्यांची तरी पर्वा करा, कारण पोलीस लोक कसे पेट्रोलिंग करत असतील जर ते लक्ष द्या. कारण जे अत्यावश्यक सेवा पुरवतात आहे, जे नागरिकांची सेवा करताय, त्यांना त्रास होतोय या सगळ्याचा. लहान मुलं, म्हातारी माणसं, बाळ, अपंग लोक, वृद्ध लोक यांना सगळ्याचा त्रास होतोय रस्त्यांचा. हे फक्त खोदून ठेवण्याचं काम केलं, पाहू शकता. काम तर काय झालं नाही, हे फक्त खोदून ठेवण्याचं काम केलं फक्त. कुठे आहे ब्लॉक? बसवलेत ना, ब्लॉक कुठे गायब झाले? हे ब्लॉक फक्त इथे लावून ठेवले का? रस्ता फक्त बंद करायचा? हे कुठलं काम आहे मला सांगा आयुक्त साहेब, तुम्ही सांगा, हे काम झालंय का बघा तुम्ही. आणि हे कुठल्या पद्धतीचं काम आहे हे? असं हा कुठल्या पद्धतीचं काम आहे पाहू शकता.
खाली सिर्फ वीडियो निकाला मेरे दोस्त.
दोस्त, रस्ते की मात चोदी पडी है.
सॉरी टू सोय.
हा नाही, हे
बोला, काय बोलतो?
अरे भाई, हे करतोय रे, आयुक्तांसाठी करतोय.
हा, ते बरोबर आहे.
हां,
बरोबर आहे.
कुठला न्यूज आहे?
सचिन सुभाष राणे जुचंद्र चॅनल. शिव्या नका घालू, शिव्या नका देऊ, कारण हा व्हिडिओ
बघा, तुम्हीच बघा साहेब. नका, हा हा ठीक आहे, शिवा नाही.
शिव्या नाही देत आम्ही.
वरपर्यंत जातो.
हा,
तुम्हाला जे काय बोलायचं ते
आमचा एकच आहे.
तुम्हीच बघा साहेब, इकडे काय चालू आहे.
हां, बरोबर आहे तुमचं म्हणणं.
I am also doing MNC company job,
हां हां, येस,
नवरात्री गेली, गणपती गेला, सर्व गेला,
but तुम्हीच बघा.
बरोबर
नवरात्री गेली,
दिवाळी पण गेली.
बरोबर
गणपती गेला, दिवाळी पण गेला,
रस्त्याची आता पण
बरोबर
असाच असा same as it is road आहे.
सेम नियमित. आम्हाला सकाळी पण जातात, रात्री पण येतात, सकाळी
बरोबर
तुम्हीच सांगा साहेब.
सेमच.
बरोबर. आता बघा, मी इथे इथलाच आहे, तरी पण मी व्हिडिओ काढतोय. इतर कोण आला का?
नाही, कोण नाही आला साहेब.
कोण नाही येणार.
एक तुम्ही मला बघितलं असेल, माझं चॅनल आहे सचिन सुभाष राणे जुचंद्र, प्रत्येक वेळी मीच उभा राहतो.
आम्ही थांबला ना इकडे, तुम्हाला बघून थांबलाय.
साहेब, तुम्ही आज तुम्हाला काय काय माहीत, मी काय म्हणतो, मी मीटिंगसाठी गेला, मला माझ्या डायरेक्टरने काय बोलले, तुझा पॅन्ट कसा असा कसा झाला,
कपड्याचे बघा,
बरोबर,
सकाळी पण एवढे धूळ, रात्री पण एवढी धूळ, काय मतलब आहे?
पहिला ब्लॅक होते, आता व्हाईट झाला.
बरोबर. आता हे बघा, हे ब्लॉक आणून ठेवलं, इथे एवढं करून ठेवलंय.
कधी बनणार रस्ता
हे बघा, एवढंसं करून ठेवलं
कधी?
हो
आणि काम केलंय.
अरे काय हे काय बोलताय तुम्ही
साहेब,
मग
भाऊ?
sorry to say but I can not believe this, this is not good.
आणि वोट दिला म्हणजे आम्हाला पण रस्ता एवढाच भेटणार काय?
Seriously. तुम्हीच सांगा साहेब.
मग आता एक पत्रकार नात्याने आपण करतोय व्हिडिओ, आता ते आयुक्तांपर्यंत पोहोचला पाहिजे.
बरोबर. Really I salute you, really I salute you.
Thank you. कारण बघा एवढा रात्रीचा एक पत्रकार येणार, आता वाजले बघा 10, कुठल्या 10 वाजता पत्रकार, कुठला पत्रकार येतो?
माहीत आहे, 10 वाजले, 10 वाजले, 10 वाजले. कोण नाही, कोण नाही, कोण आहे तो साहेब?
एक Sachin Rane सोडला तर कुठला पत्रकार 10 वाजता येणार नाही, रात्री 1:30 वाजता पण येतो.
I know, I know Saheb. Really I salute you, that's I will tell you ना sir.
Yes, thank you very much.
Thank you, thank you, thank you.
Okay okay sir, bye. तर आपण पाहू शकता नागरिक अक्षरशः त्रस्त आहेत, पाहून घ्या. हे फक्त ब्लॉक आणून ठेवलेत तुम्ही. आता रात्रीचे 10 वाजलेत. एक गावाची काळजी, एक पत्रकार या नात्याने आणि समाजसेवक या नात्याने मी काढतो व्हिडिओ. आपण पाहू शकता हे इथे आणून ठेवलं आहे, फक्त एवढे ब्लॉक आणून ठेवले आहेत. ह्याच्यातले पण थोडेफार ब्लॉक गायब झाले, रस्त्याला तर लागलेला आहे. मग हे गायब झालेले ब्लॉक गेले कुठे? हे जे ब्लॉक गायब झाले ते गेले कुठे? रस्त्याला तर लागले नाही आहेत, का रस्ता झालाच नाही आहे? मग हे जे ब्लॉक गेले कुठे? एवढे गायब झालेले ब्लॉक गेले कुठे? याची चौकशी व्हावी आयुक्त साहेब, निलेश म्हात्रे साहेब, याची चौकशी व्हावी. हे ब्लॉक गेले कुठे? पाहू शकता हे जे गायब झालेले ब्लॉक गेले कुठे? रस्ता तर झाला नाही, रस्त्याला तर लागले नाही, बरोबर ना?
हाँ, रास्ता पूरा खराब है, पूरा धूल मट्टी, रोड पे आदमी एक वड़ा पाव नहीं खा सकता है, एक वड़ा पाव नहीं खा सकता है।
रास्ता तो हुआ नहीं है, रास्ता हुआ नहीं है, रास्ते का ब्लॉक गया किधर? हे सब ब्लॉक गया किधर? मग रस्त्याला जर ब्लॉक लावले नाही आहेत, मग हे ब्लॉक गायब कुठे झाले? कारण पहिल्या वेळेस मी व्हिडिओ काढला होता, पाहू शकता त्यावेळेस हे ब्लॉक होते, आता हे ब्लॉक गायब झाले का? रस्त्याला तर लागले नाही आहेत, मग ब्लॉक गेले कुठे? याची चौकशी झाली पाहिजे. आयुक्त निलेश म्हात्रे साहेब, तुम्हाला विनंती करतो, याची चौकशी झाली पाहिजे. आणि हे रस्ते 5 दिवसात नाही झाले तर आम्ही सर्व नागरिक, सगळ्या पक्षांचे कार्यकर्ते आणि रिक्षा चालक मालक संघटना जुचंद्र, आम्ही डायरेक्ट वालीवला येणार आणि तिथे आम्ही आंदोलन करणार. कारण आता अक्षरशः आम्ही ती त्रस्त झालेलो आहे, खूप त्रस्त झालो आहे. रस्ते काय होत नाही इथले, बरोबर. रात्रीच्या 10 वाजता मी व्हिडिओ काढतोय, कारण फक्त इकडे आले कामगार नुसते बसून राहिले, काय काम केलं नाही, हे नुसतं लावून गेले. अरे अशी कामं होतात का? आणि ज्यांना वाटत असेल की आमदारांना निवडून दिलंय, पण आमदारांना 1 वर्ष झालं, आता नाव घेऊन आपण परत प्रॉब्लेम होतो. तर आमदारांना येऊन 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 1 वर्ष झालं, अजून रस्त्याचं का काम होत नाहीये? का जनतेने फक्त वोट करायचं म्हणून करायचं आणि तुम्ही कामं करायची नाही? जे पेन्शन मिळते, जो पगार मिळतो, तुम्ही मानधन मिळतं, जे काही तुमच्या टक्केवारी असते ती घेण्यासाठी तुम्हाला निवडून दिलंय का? आणि जे आयुक्त साहेब आहेत त्यांनी पण लक्ष दिलं पाहिजे ना इकडे.
का पूरा रोड खराब है।
पूरा रोड खराब है, डामन रोड पूरा खराब है, खड्डा।
बघा.
हम लोग 4-5 महीना पूरा बारिश झेले, अभी भी झेल रहे। वाकीपाड़ा पटरी के फाटक के बाजू पूरा रोड खराब है वाकीपाड़ा।
परेरा नगर ते बापाने आणि परेरा नगर ते टिवरी राजवाडी सगळा रस्ता खराब आहे, आपल्याला माहिती आहे.
वाकीपाड़ा पूरा रोड खराब है, रिक्शा स्टैंड पूरा खराब है, पूरा गिट्टी गया, डामन गया।
काही ठिकाणी काही ठिकाणी जे आहे
बरसात भी पूरा झेला, अभी भी झेल रहा हूँ। पूरा यहाँ से 4 से हाईवे तक का पूरा रोड खराब है, पुलिस चौकी तक का वाकीपाड़ा
परेरा नगरला तर अक्षरशः काही ठिकाणी फक्त पुरण टाकून ठेवले, गिट्टी टाकून ठेवले फक्त.
हाईवे तक पूरा रोड खराब है।
ते कधी करणार? तर याकडे
रोड चलने लायक नहीं रहेगा।
माननीय आयुक्त साहेब निलेश म्हात्रे साहेब यांनी लक्ष दिलं पाहिजे, कारण अक्षरशः नागरिक त्रस्त आहेत. दादा, आप इधर है, नारियल वाला आप है ना? तो मैं बोलो, ये लोग का ब्लॉक गायब हो गया, बराबर? ये 2-4 दिन ये आके बैठ गए खाली, काम तो कुछ किया नहीं कामगार लोग ने. मग हा पगार कशा फुकट देता कामगारांना? जर कामगार काम करत नाहीये, मग कामगारांना पगार फुकट कशाला?
थोड़ी पैसे.
बरोबर ना? मैं देख रहा है, 2 दिन आके खाली बैठ रहे, निकल जा रहे, काम तो कुछ करते नहीं.
नहीं करता है.
नाही करते ना? तर हा पगार त्यांचा कशाला द्यायचा मग? आपण गरिबांचा विचार करतो, कामगारांचा विचार करतो, पण कामगार कामगार येऊन नुसतं बसून जात असतील तर याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि मी आमदार स्नेहाताई दुबे यांना विनंती करतो की ताबडतोब इथे लक्ष दिलं पाहिजे, कारण आता एक वर्ष जाऊ येऊन, तुम्ही सत्तेवर येऊन एक वर्ष झालं आणि या एक वर्षामध्ये स्नेहाताई दुबे आमदार यांनी लक्ष दिलं पाहिजे याकडे, कारण ज्या नागरिकांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे त्यांचा भ्रमनिरास झालेला आहे आता, भ्रमनिरास, कारण अजून पण रस्ता होत नाही. आणि ज्या कॉन्ट्रॅक्टरांनी काम घेतलं आहे त्यांचा काय दिला नसेल, बिलिंग पास केलं नसेल, तो त्यांचा प्रश्न आहे, तो तुमचा प्रश्न आहे. पण नागरिकांचा माझ्या काय दोष आहे याच्यामध्ये? माझ्या नागरिकांचा दोष काय याच्यामध्ये, ते तरी सांगा. आणि हा पत्रकार सचिन सुभाष Rane फक्त नागरिकांचा आवाज आहे. नागरिकांसाठी आयुष्यभर मेहनत घेणारा, कष्ट करणारा म्हणून माझी ओळख आहे. पाहू शकता, या धुळीमध्ये कसं काय वातावरणामध्ये राहायचं?
डामन गिट्टी रिपेयरिंग कर देते हैं झुनमुट से, डामन और गिट्टी सब रिपेयरिंग कर देते हैं। आरसीसी रोड नहीं बना रहे, आरसीसी गटर नहीं बना रहे। डामन और गिट्टी से ये लोग झुनमुट से रिपेयरिंग कर देते हैं। डामन और गिट्टी रोड आरसीसी नहीं बना रहे, आरसीसी गटर नहीं, डामन गिट्टी रिपेयरिंग कर देते हैं मशीन ला के।
आता अक्षरशः लोकांची हॉटेलं बंद व्हायला आले.
सीमेंट सीमेंट का ईट डाल देते हैं, रेती डाल देते हैं लोग।
हो, कंस्ट्रक्शनची कामं चालू झाली, पण रस्त्याची कामं का नाही होत आहेत? इथे एवढ्या एवढ्या मोठ्या मोठ्या बिल्डिंगी, टोलेजंग बिल्डिंगी उभ्या राहिल्या. बघा, पाहू शकता तुम्ही.
रेती रेती और सीमेंट का ईट है खाली इसमें, रेती और सीमेंट का ईट है।
हे बघा, टोलेजंग उभी इमारती उभे राहिल्या बघा.
खाली रेती ईट है।
बघा, इथे पण कंस्ट्रक्शनचं पण काम चालू आहे, पण
सिर्फ
अजून रस्ता का होत नाही? बघा, पावसाचा टोलेजंग इमारती उभ्या राहिला इकडे, पण रस्ता का होत नाही?
रेती है, ईट है, सीमेंट ईट है, रेती है।
मग तर आमदारांनी आता इथे लक्ष द्या, कारण ज्या नागरिकांनी, ज्या मतदारांनी तुम्हाला निवडून दिलं आहे त्यांचा भ्रमविलास झाला तर या इलेक्शनला पूर्ण वाट लागेल, बरोबर की नाही? या इलेक्शनला पूर्ण वाट लागेल. पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र, जय महाराष्ट्र. आणि कोणत्या पार्टीचं मी नाव घेत नाही, कारण पार्टीचा दोष नसतो.
रेती और ईट आती है।
जे सत्तेवर येतात त्यांनी कामं करायची असतात, कारण जनता त्यांना निवडून देते. तर त्यांचं नाव घेऊन मी बोलतोय, तर इथे लक्ष द्या. आणि आयुक्त निलेश म्हात्रे साहेब, तुम्हाला एवढे अर्ज गेले असतील, एवढे अर्ज कोणाला एवढे गेले नसतील कुठल्या आयुक्ताला आतापर्यंत. एवढे अर्ज तुमच्या टेबलावर आहेत का कचऱ्याच्या कुंडीत गेले हे मला माहीत नाही, पण आता इथे रस्ते झाले पाहिजे. 5 दिवसाचे रस्ते झाले नाही तर 6व्या दिवशी आम्ही सगळे नागरिक येऊन, सगळ्या पक्षांचे अध्यक्ष, कार्यकर्ते सगळे येऊन आणि रिक्षा चालक मालक संघटना जुचंद्र येऊन आम्ही आंदोलन करणार म्हणजे करणार. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र, जय महाराष्ट्र.